बरं
सास सासरा त्रास देऊ नका, मायबापाचं नाव मोठं करा.
हम्म.
काय?
हो ना, जे तुम्ही करता तेच आम्ही करतो.
हा आमच्या हा आमच्यापर्यंत काही कंप्लेंट नाही आली पाहिजे काय?
नाही नाही, अजून आली का?
हा नाही नाही येऊ नका देऊ बाबा.
मग येत नाही अजून.
इकडे आत्या बाई आमच्या. का आत्या? बसा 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 ना. कोण ती काऊन येते ते बी सांगा.
बहीण ना तो म्हणतो त्रास नका. हा काव काऊन जातो
काऊन येते सांगा. विचारा तुम्ही, सांगा व्हिडिओ काऊन जाते.
काय माहित भाऊ काऊन जाते, मला काही माहित नाही. महिना दीड महिना झाला की चाला म्हणते का, मी चालली गावाला, जाय बापा जातो.
हे असं असं पाय
काय करतो आता.
काय काय बोला तुम्ही सांगा बरं आता यांचा.
असं बोलल्यावर काय बोलतात?
मग तुम्ही सोडायला येता ना हो, तुम्हीच घ्यायला येता. कवायशील राणी, कवायशील?
उन्हाळ्यात सुट्ट्या होता
उन्हाळ्यात सुट्ट्या.
लवकरच येतो जरा. झालं आता, आले उन्हाळ्यात झाला आता, थांब ना दोन महिने नाही का? फेब्रुवारीमध्ये उन्हाळा. चलो बाई, चला मित्रांनो, कुठे चाललात तुम्ही?
घरी म्हणा.
पप्पाची याद येते काय?
घरी चालतंय घरी.
रामभाऊ आले की नाही? हे दादाचं बाबा जरा बरं आहे आता. पाय सुजला का हो? का हात सुजला?
नाही, हात सुटला, हात हात
हात सुजला त्यांचा. का काय तुला रडून येईल तो लेक चालली तर? अजून किती दिवस ठेवते बाई?
कालच रडले मी, काय रडत.
आठ दिवस झाले.
चला निघायचं का मग आता? हे आजीला सोबत घ्या म्हटलं तर आजी तुम्ही का जात नाहीये मग?
चालू नाही.
हा बरं, आम्ही तुम्हाला बोललो, तुम्ही स्वतः आलत्या ना मला यायचं.
नाही माना
काय म्हटलं त्या आल्या आल्या मी येऊ का म्हणलं नाही?
याचं नाही म्हणलो आम्ही, तुला म्हणलो
मग आता तुम्ही नाही कसं म्हणता? ही राणी बघा बॅग गिग घालून मोकळी झाली. का रे बेटा, अजून दोन दिवस थांबायचं असतं ना बाळा?
हात नको, हात नको, हात नको, हात नको, हात नको.
कवा झालं.
चलो निकल जाओ.
चप्पल आण ना मम्मीची.
खराब होईल ना.
यांचे सामान दाखवलं तुम्हाला, तुम्हाला सुद्धा नवल वाटेल. हे पावडरचे डब्बे आणि हे बाबा बाबा बरश आणि पावडरचे डब्बा.
कुठे पावडर? आमच्या सामान बाबा बरेचसे पावडर म्हणतात.
चल आई, तिथपर्यंत येते का मंदिरापर्यंत?
हो, आम्ही दोघी.
आई पण आजीचं काय बरं?
आजीचं काय म्हणणं आहे? हा? अरे डीजे रस्त्यात बनायला ना, घरी गेलं की हो ना.
हम्म, चल चल.
घरी गेला की पप्पा पप्पा आपण घरी जाईपर्यंत घराजवळ उभा राहताय.
हा.
त्या घराजवळ डीजे उभा राहणार आहे. हा पप्पाला फोन करून विचार. हा चल होय दम्मान खाली.
नाही, ते हाताला हात नाही.
हे बघा काय माहिती का याच्यात, याच्यात जेसीबी आहे ना? हा जेसीबी त्यामध्ये. चलो बाई.
हो, आई खूप लागेल.
हा चलो लगाव कुंकून, चलो भलं.
आणि दादा राहू दादा, राहू द्या.
हे दादा पैसे द्यायला लागले बाबा लेकरांना. कधी आमच्याकडे फेका जाऊ बाबा, आमची परी वाट बघती कधी जात तर. आमची परीले वाट बघती दादाकडून कधी पैसे भेटते तर.
दादाने लेकील दिलं बरोबर.
हा राणी आता कवायशील राणी, कवायशील?
उन्हाळ्यात सुट्ट्या होता.
उन्हाळ्यात सुट्ट्या.
लवकरच येतो जरा. झालं आता, आले उन्हाळ्यात झाला आता, थांब ना दोन महिने नाही का? फेब्रुवारीमध्ये उन्हाळा.
हम्म, चलो बाई.
आज पाय पडले.
मनीषा माझ्याहून लहान असून पाय पडत नाही बाबा, मी कधीच पाय पडत नाही. काय सांगा तुम्हाला.
ये पडते, ये ये ना.
म- भाऊ भाऊजाईचे पाय पडायचे का काय?
हम्म.
चला.
चल चल दादा, पाच हा दाखवा दाखवा दादा.
चला आजी. हा हा चला.
चार्जर घ्यायचं तुला?
लेक हो, लेक चालली सासराला.
आपलं घेतलं का? हा आपलं.
चला.
तुम्ही नका येऊ एवढ्या लांब.
तुम्ही थांबा, घरी थांबा राजून बसा.
हा, जा जा, जा तुम्ही.
हा चलवा, चल ना होईन समोर, चालणं होय ना समोर होय ना. हम्म, चला ताईला सोडायला जातोय बाबा त्यांच्या गावामध्ये, पण मी थांबणार नाहीये, आजच्या आज वापस येणार आहे. चल हो ना, बाहेर होऊन चप्पल तर घाल. राणी, नवीन चप्पल कशासाठी आणली?
हा.
नवीन चप्पल कशासाठी आणली तुला? ठेवून द्यासाठी आणली?
कधी घालते, चल.
<laughs> नाही नाही नाही, नवीन घाला लागेल तुला.
पट्टे.
नको आता राहू द्या.
राहू दे, राहू दे.
हम्म.
डबल डबल राहू दे.
चला दोस्तांनो, मित्रांनो, आपापलं सामान हे पाय रे जेसीबी.
नाही त्या पट्ट्यावर म्हणजे गेलं की पट्ट्यावर.
पोरींची इच्छा होती अजून राहायची,
नको रामा रामा रडू नको जाते.
आणि हे कशाला घेतलं मोर्चे पंत?
पण पोरींच्या पप्पाने गाडीची आहे त्याच्या.
ते माहिती जयकून आणले आम्ही वीस रुपयात दोन म्हणे, म्हणलं तीन then तू पाव नाही ना आमचा, तीन दिले. ते माहिती ते सानू दिदी टाक ना.
आजीला घरी थांबा सांगितलं तुला.
इथं थांबा, येऊ नका एवढं लांब, ये ना जाणं.
चल.
हम्म, चला बरं, ते चार्जर माझा आहे की तुझ्याकडे? हम्म, चला. प्रोडक्ट घेतले ना ते सगळे एक घेतले ना?
हो हो, तुला द्यायचं घेतलं.
हा चला.
बर.
हा हा हा
हा, डायरेक्ट जास्त टाइम जाता नाही देत नाही मग मी.
हा ते फोन घे ना, उठ घे,
तो फोन घे दे. आणि
भाऊच भाऊच आहे ना ते.
जा रे सोना. हम्म.
नाही, एक दिला मी भाऊले.
चला येऊ का आजी?
हा या मा पण उशीर उशीर झाला तर.
हा म्हणून जा.
बर हो.
चार्जर घेतलं ना?
क्या बोला? <laughs> चला थैला घेऊ का तुमच्या? हम्म.
काय
हा येते गाडी घेऊन, नाही गाडी सोडून तिला सामान घेऊन. चला दादा येतो, चलो. चला लेकरं चालले त्यांच्या घरी आता. <laughs> तर राणी माझ्यासोबत आहे आणि ती माझ्यासोबत यायचा प्रयत्न करतीये.
प्रयत्न करते.
चलते का बा तू? चाल ना. हे बघा लाजूबाई, लाजवंती, शर्मिलीबाई.
मी येते रे, चाल रे. मी एकदम जाऊ ना. जा. हिने अंग घेतलं का अजून भुशीच अजून.
हम्म. तर आता निघायचं आहे लवकरच आपल्याला आपल्या घरी. तीन एक घंट्यामध्ये पोहोचून जाऊ.
हम्म? जाईल तू, येल नाही रे, येल नाही, येल नाही.
रुद्र, रुद्र इकडे ये.
ए, चल डीजे आज येऊ घेऊन चल.
तो नाही बोलतो यायला.
बरं आज नको जाऊ बाबा.
नाही का?
परीच्या घरी.
बरं चला निघाव का आता आम्ही?
आज निघा निघा निघा.
बरं काळजी घ्या, सास ससरा त्रास देऊ नका, मायबापाचं नाव मोठं करा.
बरं. हम्म.
काय?
हो ना, जे तुम्ही करतेच आम्ही करतो.
हां आमच्या हां आमच्यापर्यंत काही कंप्लेंट नाही आली पाहिजे काय?
नाही नाही, अजून आली का?
हां नाही नाही येऊ नका देऊ बाबा.
मग येत नाही अजून.
इकडे आत्या बाई आमच्या. का आत्या? बसा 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 ना.
हा.
तर टाक.
तुम्हाला काही त्रास देते का माझी बहीण?
नाही बाबा.
खरं खरं सांगा काय देते? इकडे बसा, इकडे बसा.
हो तरच कशाला देईन ते बाबा. हा.
हा तसं देत असेल तर तर मला सांगा.
बस
बसा इथं.
बसा खाली.
नाही बाबा, तरच नाही देत बाबा.
हम्म. आणि आता माझ्या घरी येतच नाही, आता दोन दिवसांनी येणार आहे म्हणते दादाला बघण्यासाठी.
हम्म.
ये सांग का?
येऊ ना. हा येऊ ना.
हां का चालतं सोबत आता?
नाही, आज नाही येत आता.
आज नाही येत का?
नाही.
बरं ती तिनं काही त्रास दिला सांगा,
हा. नाही बाबा, त्रास कशाला देईन.
घेऊन जातील तिकडं.
काही त्रास नाही देत रे हो.
<laughs> अशी बोकंडी उभं राहिली काय बोलिंग बाई आत्या?
अरे केवळ इकडून उभं राहते हो.
मग
बस या.
त्रास गिरास काहीच नाही बाबा.
हां काळजी घेत जा आता.
हा हा हा.
हां
आता येत होतो पण कापूस राहिला तेवढा येतो ना आलो आता दोन तीन दिवस.
हां आता किती दिवस कामं करता बा, बस झाली कामं आता.
हा ना, मग आता घरच्या वावरातले करावंच लागतात.
हम्म.
हा, वावरात काम आहेत ना, कापूस आहे ना.
हां
आता पाणी येऊन राहिलं.
काय अधूनमधून मारत चक्कर मामा, येत जा घरी, जालन्याला येत जा, अधूनमधून चक्कर मारत जायच्या.
हो. हा हा, नाही येत येत जाईल.
मग घरी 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 तुम्ही बोर होत नाही का?
मग मी तेच तर म्हणायला लागले तुले, बाय रातभर राहिला काय तू घरी घरी माणूस बोर होऊन जातं.
कधी जाईल मग? हा रे, खरीच आहे बाबा.
आमचा काय विषय बाबा त्याचा आता, आम्ही फिरायला बाहेर जातो ना दुसरीकडं.
मग त्याचा आवाज काय जात नाही तरी गेलं लगेच आला तर रातभर राहिला तसं आम्हाला चांगलं वाटलं, तुला चांगलं वाटलं.
नाही नाही, बरे राहिले रातभरी बाबा, मग खरीच आहे बाई, ना राहतच नाही.
आलं की रातभर राहिलं ताई बहीणच्या घरी. मग तेच ना.
मग बरं राहिलं बाबा.
काय करावं आता, चल निघाव का आता?
निघा बा, आराम का.
चल रे बाबा, चल सोनल, यायचं तुला माझ्यासोबत?
नाही.
बाबा राणी,
जाम खाती का?
दोन खाल्ले सकाळपासून.
राणीले का राणीले राणीले दे, राणीले, राणी हो का?
ते राणी येतो म्हणते.
हा राणीले, राणी का हो का?
चल रुद्राला घेऊन जा, जाऊ दे.
हा.
मग तू नाहीच म्हणतो.
चल रे बा, तुला डीजे घेऊन जातो ना इकडे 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 इकडे. बरं हाय कर सगळ्यांना, चल हाय कर.
हाय कर.
कर मामाच्या.
हम्म.
काय झालं तुला? काय गाडीवर काय झालं सांग ना मला. नाही नेत तुला, नाही नेत ना, नाही नेत ना. मला सांगतोच नाही, तुला डीजे देतो ना मी. डीजे नाही पाहिजे का? जाऊ दे बाबा, मग तुला कपडे बी नाही घेणार मी.
आमचा आमचा विषय सध्याच झाला डीजे
मला सांग काय झालं तर, काय झालं दादाच्या गाडीवर काय झालं?
नाही तुम डोकं सोडलं का म्या?
ॲक्सिडेंट झाला कसे पडले होते तुम्ही?
हा.
हां काय आलं मधामध्ये? कुत्रा आलं का? तुला लागल तर का? कुठं लागल तर? आणि दादाला? दादाला बी लागेल तर का? बरं तू येत नाही माझ्यासोबत आता? काऊन रे बा? चाल ना तुला ड्रेस.
उन्हाळ्याची म्हणा उन्हाळ्यात.
काय बाप्पा कचोरीच खाऊ राहिला साऱ्या सकाळ सकाळी. चला हो, तुम्हाला काही त्रास आहे का तुमच्या बायकोकडून? सांगा मला.
नाही बापा, आम्हाला काहीच त्रास नाही. आम्हाला काय त्रास असेल तू सांग आता. हा?
तुम्ही तुमच्या बायकोला घ्यायला आले नाही.
हा, हे त्रास देते फक्त महिन्या महिन्यातून गावाला येते सांग.
कोण ती काऊन येते ते बी सांगा.
ती बहीण असेल ना तो म्हणतो त्रास नका. हा, काव काहून जातो ना.
काऊन येते सांगा. विचारा तुम्ही.
व्हिडिओ काम जाते
काय माहित भाऊ काहून जाते, मला काही माहित नाही. महिना दीड महिना झाला की चाला म्हणते का?
हे असं असं पाय
मी चालली गावाले, जाय बापा जातो. काय करतो आता?
काय काय बोला तुम्ही सांगा बरं आता यांचा.
असं बोलल्यावर काय बोलतात?
मग तुम्ही सोडायला येता ना हो, तुम्हीच घ्यायला येता ना. असं कसं मग सरळ तुम्ही नाही म्हणायचं ना.
मी कधी आलो घ्यायले?
मग आता आता ही वेळ सोडली तर बाबा पुण्याला बी तुम्हीच ते यायची सोबत.
मी सा अरे मला खराब वाटते सदागडी येणं.
बाप्पा, मामाच्या घरी यायला खराब वाटतंय का तुम्हाला?
आता सदागडी काय येते तू सांग आता.
यांचा असा विषय मा आमच्या भाऊजीचा, त्यांना बायकोचा त्रास आहे जसं सगळ्यांना.
ती गावाला जाते सदागडी.
हा, जसं सगळ्यांना असं तसं त्यांना बी त्रास आहे बिचाऱ्यांना.
हा,
आणि सगळे आम्ही एकाच नावची कष्टी आहे.
हम्म.
एका माझी कष्टी आहे.
हा
आता कामानिमित्तानं जाणंही पडतं काय, आता प्रमोशन व्यवस्थित जाणंच पडतं की नाही?
हा तुझे हो तेवढा आहे.
मग आता हे बी पाहिजे इकडून बोलता तिकडून बोलता, दोन्ही पार्ट चालवता.
हम्म.
हम्म मग दोन्ही पार्ट चालवून बरं ता बरोबर चालते गाडा.
आणि
हा का?
सकाळीच निघायचं होतं पण एवढा उशीर केला यांनी. आता साडेनऊ दहा वाजवलेत. आता पोहोचायला वाजते दोन तीन, दोन वाजते दोन तरी.
नाही थांब ना,
आता वाजून त्यांना आता काय जेवण खाऊन करून गेलं म्हणजे बरं राहते, उपाशी जाणं चांगली गोष्ट आहे.
हा ना, चालतो का?
चालला ना, थांब जरा.
चाल ना पप्पा. हा म्हणजे चल. आबा यायला लागले ना आबा.
चल वावरागिरातून चक्कर मारून येऊ लागलं तर.
नाही बाबा, मला नाही वावर तुमच्या.
हा का हा वावरावाला नाही म्हणून वावर येत नाही, दुसरं काही दुसरं आहे
तुम्ही अजून टाइम काढसाल तिकडे मला.
हा, जे वार ते वार जाऊन पाहिजे.
फक्त. हा
हा.
जाऊ दे, नाही पाहिजे आम्हाला वावर भाऊ तुमचं.
नाही पाहिजे.
नाही नाही, ते वाराच्या फंदात पडतच नाही.
मग काय पडाव सांगा बरं राजा.
त्याला काहीच त्याचं हेच नाही ना.
अं, चला मित्रांनो,
काय करते घेऊन
चार्जर घेतलं भाऊ
सुदर्शन चार्जर घेतलं का तू तुझं?
तू? हे काळावाला
कोणाचं, माझं का?
तो चप्पल काढते वाटतं.
नाही नाही.
चार्जर पण मामाच्या घरात ठेवलं तो.
तर आज कोमल पण येणार आहे घरी. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती दिसेलच. चला निघतो मी, भेटतो तुम्हाला.
सुदर्शन बसतोय का जाऊन गाडी?
तर एकंदरीत विषय असा आहे, माझ्यासोबत सुदर्शन आहे इकडे आणि मला बऱ्याचशा अशा कमेंट्स येतात, म्हणजे आजकाल खूप साऱ्या कमेंट्स येत आहे की तू गाडी घेतलेली आहे, मग तुला गाडी शिकायला काय होतं, दरवेळेस सुदर्शनची कामं बुडतात वगैरे असं तसं, हे सगळे विषय येतात. त्याचा मला खूप त्रास होतो या गोष्टीचा, तुम्ही जे असं बोलतात तर. तर ॲक्च्युअली तसा त्रास नाही व्हायला पाहिजे, पण माणसाचं मन आहे ना, किती केलं तर ह्या गोष्टीचा त्रास होणारच आहे. तर एक तर आमच्या दोघांनाही काही कामं नाही आहे. आहे का रे भाऊ तुला काही काम?
काम बघून द्या, मग आपण मस्त कामाला लागू दोघं सोबतच. सुट्ट्या घ्या, सोबतच फिरायचं.
आणि याला सांगतो मी, तू घरी थांब, तो ऐकत नाही. ते म्हणतो मला येऊ दे सोबत.
ते नाद आहे आपला गाडीचा, आपल्याला आवडतं गाडीत फिरायला इकडं तिकडं मस्त पैकी.
गाडीत फिरायला आवडतं का माझ्यासोबत फिरायला आवडतं?
गाडीत फिराय फिरायला आवडतं, तुझ्यासोबत फिरायला आवडतं. मग आपण कोण दुसरं कोण सोबत जातो आपण?
हा, आम्ही मित्र आहे म्हणलं तर आम्ही सोबतच राहणार ना हो, तेवढा तर त्रास.
तरी आमच्यातला एक मेंबर गायब आहे, तो बी सोबत असतो, असं काही नाही.
हो, तो बी सोबत असतो. आम्हाला सोबत फिरायला आवडतं, मित्रांमध्ये टाइम घालवायला आवडतं, मित्र मित्रांसोबत कामधंदे करायला आवडत नाही. <laughs> कारण की काय होतं माहिती आहे का, मित्रांमध्ये एकमेकाला काम तुम्ही सांगू शकत नाही.
मेन म्हणजे एखादा माणूस जर तुम्ही कामाला लावला तर त्याच्यासोबत तुम्ही त्याला काम सांगून काम करून घेऊ शकता. पण मित्रांमध्ये कसं असतं माहिती आहे का, सगळे समान असतात, समान जे जसे त्याला अधिकार असतात तसे मला असतात. तर त्या पद्धतीनं असा विषय असतो. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तुम्ही बरेचसे लोक मला कमेंट्सवर विचारत असतात, दादा असं दादा तसं, आणि म्हटलं दोन मिनटं सुदर्शनसोबतच डिस्कशन करून तुम्हाला सांगूया काय प्रॉब्लेम आहे. प्लीज याच्यानंतर तुम्ही बोलू नका मला कोणी की तू सुदर्शन.
अरे बोलू दे ना, अधिकार आहे बोलायचा. आता आपण व्हिडिओ, मला पण कमेंट येतात, मी बी रील बनवतो ना त्याच्यावर बी मला कमेंट येतात, पण ते आता आपल्याला हे करणार आहे.
अरे बाबा पण आपण कारण देतोय.
कारण कसं असतं माहिती आहे का, लोक तुम्हाला चांगलं केलं तरी नाव ठेवणार, वाईट केलं तरी नाव ठेवणार. त्याच्यामुळे आता यांचं मला तरी वाटतं बाबा तुला काही फरक नाही पडायला पाहिजे, मला तर काही फरकच नाही पडत.
हो बाबा, सगळ्या गोष्टी तुझ्या खऱ्या आहेत, सगळ्या गोष्टी पटतात मला, पण कसं आहे कमेंट्स असं आपले सगळेजण वाचत असतात ना, घरचे इकडचे तिकडचे.
वाचू दे ना. कारण काय माहिती आहे का, आता मी तुझ्यासोबत आल्यावर तू व्हिडिओ बनवतो हा, आता तू एनी टाइम माझ्यासोबत येतो हा, माझ्यासोबत माझ्या फॅमिली सोबत असतो. त्यावेळेस आता मी काही जास्त तसे ट्रॅव्हलचे याचे त्याचे व्हिडिओ बनवत नाही, त्याच्यामुळे ते लोकांना दिसत नाही. नाही तर तू आता आता पुण्याहून आपण सोबत आलो, लोक नाही म्हणे का तू कशाला आणलं त्याला सोबत, तुम्ही तुमचंच यायचं असतं, तो काहून आला असं.
अरे मेन म्हणजे आता मित्र आहे म्हटलं तेवढं आता आम्ही सोबत असतो, आमची बॉन्डिंग झालेली. आता आम्ही कसं आहे माहिती आहे का, नाही राहू शकत म्हणजे करमत नाही वगैरे, ते तसं काहीतरी म्हणा तुम्ही. त्यामुळं आम्ही टाईम द्यायचा प्रयत्न करतो, सोबत असतो, म्हणून हे सगळं चालू आहे. तरी आज स्वरूप नाही आहे, स्वरूप तुम्हाला माहिती आहे आज काहीतरी कामानिमित्त बाहेर गेलेलं आहे. आणि आता ताई <laughs> सगळेजण गेलेत आणि सगळे दुसरे लेकरं आपल्या घरी येणार. म्हणजे आमच्या घरामध्ये कोणालाच करमत नाही, लेकरं जर की घरी नसेल तर दादाला, आईला, रामाला, आजीला, या सगळ्यांना कोणालाच करमत नाही. म्हणून आता टिट्ट्या पण वापस आलेला आहे. आणि राहिला प्रश्न आपली पिहू परी ते पण वापस आलेले आहेत. तर सगळेजण मस्त आता मजे मजेशीर परत आता व्हिडिओज वगैरे बनवावं लागतील आता थोडेफार. आणि काय असतं ना हे एक तुम्हाला सांगतोय मी आता, तुम्ही म्हणाल की तू हे तुला पैसे वगैरे भेटतात म्हणून तू करतो, हा त्या सगळ्या गोष्टी तुमच्या खऱ्या आहेत. पण एक सवय पण लागलेली शरीराला की व्हिडिओज दररोज हवेत किंवा तुमच्यासोबत कनेक्टेड राहायचंय. आता ह्या गोष्टी कोण सम समजू शकेल माझ्या, जे आमचे व्हिडिओज दररोज बघतात आणि आवर्जून कमेंट्स करतात, जिथं माझं चुकतं तिथं मला सांगतात, जिथं माझं बरोबर आहे तिथं मला सांगतात, त्या लोकांसाठी ही बोलतोय मी. बाकी जे आम्हाला वाईट कमेंट करतात त्यांच्याविषयी तर नाहीच. हे दगड लागलाय गाडीला आपल्या, काचाला.
का चालला लागला तर आज आज कसं काय दोन
हां, आज मला कळलं नाही, आज दोन तीन वेळा दगड लागले काचाला, जोर जोरात लागले. आता सध्या बुलढाण्यामध्ये आहे तुम्ही आणि घरी जायला जवळपास दोन अडीच तरी वाजतील. म्हटलं चला दोन मिनिटं तुमच्यासोबत डिस्कशन करूया आणि तुमच्या व्हिडिओचा एंड करूया.
तुम्हाला येते की नाही घरची आठवण?
हो चालेल.
बिनधास्त मोकारवाणी राहायचं, पोरगी, बायको, आई.
अरे पण आपण ज्यावेळेस घरी असतो आता कॉन्टॅक्ट तर राहतेच ना, कॉल चालू असते, पोरगी बोलती, मी बोलतोय. दिवसभर घरी असल्यावर का कुठं असतो आपण, घरीच असतो ना, चालूच असतो.
आणि यानं काय केलंय माहितीये का, अं, वहिनीला जे आहे ना माहेरी पाठवलं नाही पहा. म्हणजे अं, काय आहे ना, चार लोक सांगते ती येडे थोडीच आहे रे. म्हणजे आमच्या बायका माहेरी गेल्यात ना तर आमचं म्हणणं काय होतं माहिती का, यांना याच्या बायकोला पाठवलं पाहिजे होतं.
हम्म.
विचार त्या वहिनी बोलत नाही त्याचा असा गैरफायदा घेतो ना.
तर मग ठीक आहे ना, दिवाळीच्या आधी अं, ती पंधरा दिवस राहिली त्यावेळेस तू का नाही पाठवलं कोमलताईला?
का नाही पाठवलं म्हणजे कधी?
आता दिवाळीच्या अरे एक एक दीडच महिना झाला ना रे बाबा, एक बी एकच महिना झाला ना ती आले.
अरे बाबा ठीक आहे, मी काय म्हणतो ती महिनाभर बी राहिली असती तर दिवाळीची दि- सुट्टी जी आहे ना ती वेगळी सुट्टी असती, तेव्हा जायलाच पाहिजे.
हा तिला आता ताईसोबत त्यासोबत ही दिवाळी घालायची होती ऑलरेडी. आता मामा काय म्हणे की मी ह्या वेळेस बहिणीलाच नाही नेणार आहे.
हम्म. उगच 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 काही पण काही पण तिला ताईसोबत दिवाळी घालवायची होती.
ते नाही रे, ते तर होतच, पण विषय दुसरा एक सांगू का, मामा काय म्हणे यावेळेस यावेळेस वैष्णवीची दिवाळी नाही करायची, माझ्या बहिणीलाच बोलायचं सगळ्याच आणि त्यांची दिवाळी करायची. त्याच्यामुळे त्या सगळ्या बहिणी गेल्या आणि त्यांची दिवाळी केली ह्यावेळेस, माहिती आहे. त्याच्यामुळे ती म्हटली पण नाही की मला जाऊ द्या का जायचं, कारण पप्पाचा शब्द आखरी शब्द आहे तिच्यासाठी, आपल्यापेक्षा जास्त.
आता मित्रांनो तुम्हाला तुम बर तुम्हाला पटतंय का हे? तुम्हाला पटत असेल तर सांगा, नाही पटणार कसं पटणार आहे काही?
पटणारच पटणारच ना. अरे
अरे तू आता म- काय बोलतो सुदर्शन, काय नाही बाबा, बायको तर एवढा जीव आहे विचारूच नका. म्हणजे आता मी काही सांगू शकत नाही, एवढा जीव आहे, आता नाही बोलू शकत या गोष्टी. म्हणजे आमचा जेवढा जीव नाही आमच्या बायकोमध्ये त्याच्यापेक्षा जास्त जीव आहे माणसाचा. चांगलं आहे बा, असंच राहा मस्त. आणि इकडे आल्यापासून खूप वजन वाढतंय आमचं, सुदर्शनचं पण वजन वाढलेलं आहे, ढेरी वगैरे व्यवस्थित वरती आलेली आहे.
कमी झालं रे बाबा, काम नाही धंदा नाही, टेन्शन आहे, सगळेजण त्रास दिले, कामं करा काहीतरी, नुसतं फिरताय, असं करताय तसं करताय.
नाही नाही नाही. तर एकंदरीत असा सगळा विषय चालू आहे. बाकी आता तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत मी तसं भेटणारच आहे. आणि बघतो आता काय आहे तर ताई वगैरे लेकरं वगैरे सगळे काही गेले, व्यवस्थित झाले सगळं काही, फक्त दाल थोडा मार लागलेला आहे, दहाचा आता व्यवस्थित आहे. अजून बघू आता घरी गेल्यावर तर त्यांना दवाखान्यात घेऊन जातो परत एकदा, इंजेक्शन वगैरे जे काय असेल ते देऊन आणतो. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला तुम्ही आता सबस्क्राईब करत नाही हे माझ्या लक्षात आलेलं आहे, तरी देखील मी तुम्हाला प्रत्येक वेळेस म्हणतो, कारण की माझा तेवढा जीव आहे तुमच्यात, म्हणून तुम्ही लोक सबस्क्राईब करा. कारण की मला सबस्क्रायबर लोकांची किंमत माहिती आहे. अं, माझ्यासाठी जर की तुम्ही माझा व्हिडिओ दहा पंधरा मिनिटाचा, सतरा मिनिटाचा काही का असाना, एक रिअल इमानदारीने सांगतो, तुम्ही जर की माझा तेवढा व्हिडिओ वेळ काढून बघत असाल, तुम्हाला सवय असो काय असो ते वेगळा विषय राहिलेला आहे. जर कधी तुम्ही माझा तेवढा व्हिडिओ बघत असाल तर माझ्यासाठी तुम्ही खूप स्पेशल आहात माझ्यासाठी.
कारण की काय असतं ना, कोणी आपल्यासाठी वेळ काढून आपला व्हिडिओ बघतोय म्हणजे ती लई मोठी गोष्ट आहे. ह्या जगामध्ये आजकाल कोणी कोणाला पाच मिनटंसुद्धा देत नाही. त्यात तुम्ही एवढं सगळं व्हिडिओज वगैरे बघतात, खूप छान वाटतं. बाकी माझ्या फॅमिलीमध्ये किंवा माझ्या मित्रपरिवारामध्ये कोणाला किंमत आहे का नाही ते माहिती नाही, पण मी खूप रिस्पेक्ट करतो माझ्या सबस्क्रायबर लोकांची. त्यामुळे तुम्ही सगळ्यांना एकदा परत एकदा thank you म्हणतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून बघताय ते देखील मला कमेंटमध्ये सांगत चला, कोणत्या सिटीमधून बघताय. बाकी तुम्हाला येणारे व्हिडिओ तर अजून इंटरेस्टिंग व्हिडिओ येतीलच. तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि परत एकदा सगळ्यांना बाय बाय.